पाच रे बापा, जरा भीतीच्या अरळ लावतो सामान लावू दिलो तर निरा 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 माई भीतकीत फसवशील, त्याचे पोपडे पडून राहिले. तसंच ते या पाण्याच्या भलकसा लोणा लागला त्याले. इकडे अराड घेतो सामान, ते खेटू नको त्या भीतीले.
नाही ना मावशी, अराड अराडच लावलं. आता जो भीत काय पडणार आहे बापा या सामानानं माली. हा मावशी, तुले मी देतो ना दूध ताब्याचा गंज देतो ना म्हणलं फ्री. हा त्याला वटा लय मोठा आहे हो मावशी, हा मस्त, म्हणून ते मांडलं मा दुकान. हा झाडाची सावली बी आहे, भांडी बी खराब होत नाहीत, म्हणून तुला एक दुधाचा गंज देतो ना मी.
आता मग देतो तर काय 10 खेप सांगून राहिला, गंज देतो तुले दूध तावेले, गंज देतो दूध तावेले. देतो तर मग दे ना, आणि मी घेतोच का सोडतो का तुले? साजरा काढजो, नाही तर देशील स्टीलचं टप्पर मले. साजरा तो अॅल्युमिनियमचा दे, जाड बुळाचा. कसा दूध तावेले जाड बुळाचा गंज असला की दूध साजरा तावल्या जाते.
<laughs> उस्ताद, बुडी काय तुम्हाला सोडत नाही दुधाचा गंज घेतल्याशिवाय. <laughs> अरे बा, जाऊ दे जाऊ दे. अरे ते गंज इकडून लाव, इकडून लाव. ते बुडीने एवढी मोठी जागा दिली, जाऊ दे ना. मस्त आहे ना वटा गिटा, उत्साह आहे जरा. तर त्याला तू जाय गावात कल्ला करून ये ना, भांडेवाला भांडेवाला म्हणून बाय आले तर पाहिजे ना त्या गावात का बसतो काय? जाय बाय, कल्ला करताय गावात.
अरे काय नाही, हे बाय त्या हाफशी लोक जाय तर तीच असतील दोघी तिघी जणी. सांग, पुऱ्या गावात वाऱ्यासारखी हवा पसरते. काय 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 प्रत्येकाच्या घरी जाऊन सांगा लागते काय? भांडेवाला आला म्हणलं की येतातच बाया. पुऱ्या गावाचं म्हणलं तुम्ही भाऊ.
हा, मी सोमठाण्याची.
माय बाई, हा का व? असं गाव गाव हिंडा नाही.
आता पोटा पाण्यासाठी कर लागते मावशी समज का बी. होय, जाणं का जाणं जरा, जाव गावातून चक्कर मारून येणे. ते बुडी का तुला पाहुणचार करून खाऊ घालणार आहे काय? चाल ना लवकर. काही दिवसभर धंदा झाला झाला जरा, दोन तीन भांडे कटले तर कटले. गाव तसं लय थंड दिसून राहिलं मला. हे खंगरे लय वाटेल एक गाव. काही काय काय का दोन चार गंजे जातात की नाही काय सांगा. एवढं मोठं मांडेला पुरलं नाही. मी तुम्हाला फाट्याहून जाता जाताच म्हणू की गावात जाऊन या, तो ती समजलं मला लय बकाची लय मग काम ना आम्ही का वाकोडचं कोणी एक बाई नाही आली काय राजो? अरे जाणं बाबा, गप्पास करतो तू जाणं. बस आलो उस्ताद. अरे तुला भांडेवाले भांडेवाले, स्टीलचा गंज, गजोरा, कटोरा, वाटी, चमचा, प्याला, मिक्सर ग्राइंडर सगळं एकाच ठिकाणी. तुला मावशी घरी कोण कोण असते?
मा सोड सांबार चौकशा करणं, तो धंदा कर. मला कोण नाही, मी एकलीच असतो. मग पोरग तिकडे आहे, हैदराबादले आहे, मोठा ऑफिसर आहे म्हणलं. अहो पोलिसात आहे म्हणलं मग पोरग. माय वटाचा खसला तर पाहिजे कधी तू भीतीच्या आराड घे म्हणलं तुला, आधीच सांगून राहिली. मग भीतीचा पोपळा जर पडला ना तर मग विचार करतो. मा पोरग पोलिसात आहे म्हटलं, पोलिसात.
बुडी घरी रिपोर्ट देते का मा नावाचा मग आता बुडीचं भीत खसली तर. <laughs> असं मावशी, असं का? हो का, बरं, काही होत नाही तो भीतीले पाय वा, लय लय दूर दूर लावलं नाही सामान. अरे या या मावशी, या, घ्या घ्या बा. वाजवी भावात एकदम एकदम imported steel, German mixer, cooker सगळंच आहे.
माय बाई बोल समजा साहेब सामान तर भरा आला बाई हा माणूस. माय अव पाय ना सुरेखा, हे पाय माय बाई, गंज आहे तो उली उली साजरे दूध तव्याचे. चहाचा गंज आहे का भाऊ? चहाचा बघू ना.
हो मावशी, सगळंच आहे. या ना, पहा ना, बा स्टीलचा सट आहे, चहाचा गंज, दुधाचा गंज, भाजीची कढई सगळंच आहे, चमचा, वाटी, प्याला.
गुडभर नाही काय?
तितकंच नाही मावशी, तेच बरोबर विचारलं तुम्ही. <laughs> बाई हे बा, पुढच्या बारीनं आणतो मग, आणतो मी. या बारीनं हे मोठे मोठे गंज आणले म्हटलं. लागे टाटाचा शर्ट आणला, स्टीलच्या डब्याचा शर्ट आहे, एकदम म्हणजे कंपनीचा माल आहे म्हटलं. हो, स्वस्त दरात भेटून राहिला तुम्हाला, लय स्वस्त्यात. विचार करू नका, घेऊन टाका, घेऊन टाका, लय स्वस्त्यात आहे.
अमाय स्वस्तात काऊन माय बाई, काय झालं माय?
उस्ताद, मी सांगतो, मी सांगतो. नेहमीचा डायलॉग आहे आपला. ते काय आहे, ऐका काकू, मावशी, आत्या, सगळे जण कान देऊन ऐका. आमची मोठी कंपनी होती, मोठी फॅक्टरी आहे म्हटले भांडे तयार करायची, पण काही कारणास्तव आम्ही ते बंद करणार आहे, म्हणून ते सगळे सगळे भांडे आम्ही स्वस्त दरात विकायला काढले. तुम्हाला ऑफरमध्ये हे भेटणार आहेत. अर्धी अर्ध्या ते निम्म्या कंपनीत भेटून राहिले, म्हणजे लय स्वस्तात तुम्हाला हे भांडे भेटून राहिले. लवकरात लवकर जेवढे घेतले जातील तेवढे घेऊन घ्या. डायरेक्ट डायरेक्ट फॅक्टरीचा माल आहे, डायरेक्ट फॅक्टरीचा माल. फॅक्टरी काही कारणास्तव बंद होणार आहे म्हणून हा माल विकायला काढला. ऑफरमध्ये आहे. सेल सेल सेल, भांड्याचं सेल.
ओ my बाई सुरेखा, शेलचा माल आहे ना, <laughs> घेतो बाई मग मी. हो साजरे काही काही मागूर तशी बिल्ले भांडे घ्यायचे होते ना. जाऊ दे ना, आपल्याला काय करायला लागते, त्याची फॅक्टरी बंद होऊन राहिली, तो इकून राहिला, आपण आपलं घेऊन घेऊ. माल का सस्ता असेल का खराब असेल का भांडे पाय ना. हा पाहू ना, जसे चांगले असतील तर घेऊन घेऊ. अहो हेच भांडे दुकानात जाशील तर मागा देतात पुऱ्या किमतीत, देतो म्हणते अर्ध्या किमतीत, तर मी तर घेतो बाई घेऊन. मग तू घेतो का मी का मागं राहतो काय? मी बी घेतो मग.
मागं कोणीच राहू नका. उचला उचला पटापट पटापट पटापट. काही थोडस थोडस सामान राहिलेलं आहे. गावोगावी लय विकला आम्ही म्हटलं. आता तुम्ही काय आता गाव किती किती म्हटलं बा, रोडवर दुकान मांडलं तो, याच्यापेक्षा तिप्पट सामान विकलं गेलं म्हटलं. एवढ्या ऑफरमध्ये कुठेच भेटत नाही ना. हा मोठा गंज पा, हा गंज पा, फक्त 1000 रुपयात, फक्त फक्त 1000 रुपयात. काहीच भाव करायची गरज नाही, वजन करायची गरज नाही, काहीच नाही. 1000 रुपये द्या आणि गंज घेऊन जा.
माय बाई, एवढा मोठा गोस 1000 रुपयात का? जसं कमी करा ना.
हाय या बायले कितीही सांगा स्वस्त्यात तरी ती किंमत सांगितल्यावर म्हणतात जरसं कमी करा ना भाऊ. मला बाई 1000 रुपये म्हणजे आमची मेहनती नाही निघाली. ते गंज बनवेले तेवढं कमाल लाग मटेरियल लागले की नाही, त्याची बी किंमत नाही निघाली. म्हटलं बाई निरा स्वस्तात लावलो, निरा स्वस्तात. याच्यापेक्षा स्वस्त तुम्हाला कुठे भेटूच शकत नाही. याच्यापेक्षा स्वस्ता गंज या क्वालिटीचा तुम्ही मला बाहेरून आणून दाखवा, पुरेपुरे पैसे वापस. फक्त आमचा पत्ता काढता तुम्ही, आम्हाला शोध जा म्हणजे पैसे घ्यायला वापस.
जानकी घ्या ना, नाही ते तर सासूच्या मरणात कामातच पडते तुले. <laughs> पंतवेले जानकी आली ते अजून शिव्या खाशील. घे मुकडान काय भांडे घ्यायचं आहे तर. ओ my, मा सासूचं नाव घेतलं आणि सासू हजर. शैतान का नाम लिया शैतान हजर. मला तर डब्याचा सट दाखव बापा. कोण होय मा मरणाची वाट पाहणारी कोण होय? आ? ओ my बाई आली काय? मग कसं राहिलं पुरते आपल्याला. कोण एवढं डाळ बदलं म्हटलं मा मरणाची वाट पाहून राहिलं? हा का हो जानकी? हा आता बाई मरणाची नाही माय गोट, वरणाची गोट आहे, वरणाची, वरण शिजवेले, मरणाची नाही माय बाई. बिचारा नाही त्या भाऊले.
बरोबर मुले काय घेता तुमच्यात मंदात सासू नमरी सून दस नमरी, वा रे वा. <laughs> हो हो हो, वरणाचा गंज म्हटलं काकी, पाना पाना केवढा जरा जरा वरणाचा गंज आहे.
हा असं असं वरणाचा गंज, बोले मरणाचंच ऐकू आलं माय. वरणाचा गंज काय का कोणत्या ढंगाचे भांडे आहेत व? जाऊ दे माय, चालली मी घरी.
बरं झालं उचतात पेटता पेटता वाचलं म्हटलं, नाही तर गावात आला भांडेवाला, सासूनी भांडे पाहून भांडे घेऊन पळाला. नाही नाही, भांडे सोडून पळाला.
अहो नाही ना, म्या घेतले ना ते. अह, तो शर्ट घेतला म्हणलं म्या, तुम्ही दुसरा बा. मग म्या काढला ना भाऊ, मा नका देऊ म्हणलं ना, म्या घेतला ना तो. अहो माय बाई, असं टोंगाळा दुखते. एक बामीची डब्बी सांगली तर हे जलारामच्या अन्न नाही होऊन राहिली न बायको गावात कुणी इकायला येऊ ना मा, एक माणूस खाली जात नाही. इले घ्याच लागते जे येते तावागते बल्ला पैसा येते याच्याजवळ. बायचे एक बामीची डब्बी आणायला पैसा नाही म्हणलं सांगा. आता तुम्ही तर आणा का तुमच्या जोडी रुपया उरला नाही माझ्यासाठी. मागो असा टोंगा दुखते माय बाई, काय करा, कोणाला सांगा, कोणी ऐकत नाही.
मग एका जागेवर बसणं मग मुकाट्यानं काल इकडला तिकडे तिकडला काय हिंडत राहतं मग. तुला माहित आहे ना तुला हिवाचा त्रास होते. मग मासारखा मुंडून मुंडून बसते एका जागेवर, बसते हत्तवल्या तर तत्वल्या ती थंडीचं इकडे तिकडे हिंडत आणि मग गल्ला करते स्वतःच. बस मग एका जागेवर.
माय बाई, जसं एका जागेवर बसली तर तुमची सून मापुढे ताटच आणते. धंदा करा लागते म्हणलं, नाही तर मस्त म्हणते. काय केलं मी एकटीच करू का, एकटी काय काय करू, मला दोनच हात आहेत म्हणते, चार नाही दिले देवानो. अशी टुकटाचून टुचून बोलते म्हणलं. तुमची सून तुम्हालाच माहिती आहे गरीब आहे, खाली मुंडीत पाता डोंडी, बोलत नाही वाट बोलत नाही. मला म्हणतात म्हणजे बसून राय. हो हे घर राहिले झाडाचे पाना जती तती कचरा, बाई गेला हेंडे काय घेऊन राहिला काय सांगा. नाही हो, मी घेतलं ना ते. अहो, मी पैसे आणतो म्हटलं भाऊ. हा. हो, हे राहू दे 12 सट मला. हो अहो मी काय म्हटलं हो? बोला की बाबा.
काय व काहून बोलता व काय म्हणतो?
अहो मला पैसे देता म्हणलं 1200 रुपये. माय बाई बाई बाई, 1200 काय घेतलं होत्या 1200चं गावात? माय पैसा का का तो मायरा झाडाला लागते का व? हा जर झाड झटकले की उपडला खाली. 1200 रुपये गावात काय घेतलं माय असं तुम्ही? टिकल्या बांगड्या पिना आता 1200 1200 घेणं लावल्या काय? अंबानीच्या घरची सून होईस काय? नाही आते बाई, ते स्टीलच्या भांड्यावाला आला तर डब्याचा सट घेतला एक 1200चा, मस्त 6 डब्याचा सट भेटला. साजरे जाळेचे जाळे डबे आहेत, मस्त आहे. माय बाई, काले पावसा डबेन गिबेन काले घेतला आता या पाण्या पावसाचं आणि कायले आता हे पैसा आहे का लागे? असेल माहिती नवऱ्याचा पैसा, आम्हाला तर काही डोळ्यानं दिसत नाही माय फुटका म्हणी. हा एक रुपया नाही दिसत. एक बामीची डबी आणायला त्याच्याजवळ पैसे नाहीत. माग ना माहिती आले असतील त्याच्याजवळ तर देतीन देईन तो.
काय लावतो मॅट झाली का? 1200 1200 रुपये गावात कोणी काही घेत असते का? तुला अक्कल नाही का काही? आणि हा टाइम असते का डबे घ्यायचा? डोक्यात फरक आहे का तुले? माझं पैसे नाही डबे गिबे काही काही काय पाहतो डबे डबे गिबे घ्यायला पैसे नाहीत माझं.
अहो लय मस्त आहे ना, झाडाच्या झाडेच डबे आहेत ना, लय साजरे आहेत. जो तो मले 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 करून राहिला ना. माय काढले पटापट आणि घरी पैशाला आली. दे ना 1200त लय स्वस्तात भेटले ना. अहो दुकानात जसं तर लय महाग आहेत म्हणलं.
असू दे असले तर जा वागते पैसे असले तर वागते दुकानात जाऊन मी घेऊन देईन. आता माझं पैसे नाहीत. अरे दे ना रे, ते पोरगी चांगली आहे म्हणते तर मग दे ना. ते काय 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 डोक्षावर घेणार आहे का डबे दिली की भऱ्या सवऱ्या लागत असेल पैसा जातील लागते, दे घेऊन. नाहीत का तुझ्याजवळ पैसे?
हो ना मामाजी, हा साजरे आहेत डबे, म्या पाहून आणले, काढले लागे बाजूले. म्हणलं घेतो तेवढे. माय बाई, माय पोरगी आली तर 200 रुपयाची साडी घ्यायला कोणाजवळ 200 रुपये नाही उरले हो माय. तेवढे नव्हते म्हणलं जलाराम दाजवळ. दे ना आता 1200 काय खस करून देतो बायकोच्या हातात. डबे घेते ना ते स्टीलचे टपर. हो मा पोरीले 200 रुपयाची साडी नाही घेतली, तशीच गेली माय लेक. लेकरू बिचारे बिरी बिरी बिना कपड्याचे गेले.
आपलं कोण ऐकते? या माणसाच्या डोक्यात प्रकाश नाही पडत तर तुला काय म्हणा बापा. पा बापा तुमचं तुम्ही पावा म्हणलं, उघड्या डोळ्यानं पा जरा. आ तुम्ही तर म्हणता की सबन देऊन दिलं तर चालते, मै सून लय साजरी आहे, मग पोरगं लय साजरा आहे, मग पोरीले सोडत नाही, आपल्याला तर देत नाही, म्हातार पण सुखात आहे ना तुमचं. पा.
तू डोक्यात फरक पडला का? तू खूप मॅटर करतो काय हो? तू गावात गेला तर घेतो काय काम आहे हो तुला डब्याचं?
अबा माल्यासाठी नाही घेऊन राहिली मी, सुषमाबाईसाठीच घेऊन राहिली. आता त्याला आपण साडी घेतली का, आल्या त्या घाई घाई गेल्या त्या साडी साडी करू करू. मग म्या म्हणलं 1200 रुपयाचे ते साडीचं काय फटतेच, 1200चे डबे घेतले तर किती दिवस पुरतात, आयुष्याला पुरतात म्हणलं का? स्टीलचे डबे का खराब होत असतात का फुटत असतात? चांगले जाळे जाळे डबे आहेत ना, चांगला सट होते द्यायचा, म्हणून मी त्याच्यासाठी घेऊन राहिली. नाही तर मला काय काम आहे, मा भागते मला टपरा टपरा येतच. हा सुषमासाठी पाहिले का? माय मग मला कोणी आवाज दिला? मी पाहिलं असतं साजरा साजरे पाहिले, जाळे जटक घेतले नाही तर घेशील पत्रे घ्यायला घेतले न काही ना काही नाही, डपड वाजवायच्या कामाचे जसे जाळे जुळे घेजो. माय सुषमासाठी घेऊन राहिली मग, सुषमासाठी घेऊन राहिली म्हणले नाही.
हो ऐकलं बॅ, एवढा तुम्हाला आश्चर्याचा धक्का बसला असेल. नाही तुम्ही काही घेतला नाही ना तुमच्या ननदसाठी 2 रुपयाचं इकत काही? ती पोरगी 1200चं घेऊन राहिली डबे. पहिले तर तुम्हीच वाजवलते हा, डबे घेऊन राहिली, डबे घेऊन राहिली, तुमच्याच पोरीसाठी घेऊन राहिली ती पोरगी. तुम्ही घेतलं काही? हा 2 रुपयाची पिन घेतली मा बहिणीला आयुष्यात?
अन, तुमच्या बहिणीला कायची कमी आहे? मा का 2 रुपयाच्या पिणे माथी आहे बापा तुमची बहीण, लय श्रीमंत आहे ते, तिला काय गरज आहे? मी काय घेत नाही, मी बी घेतलं असतं पण तिलेच पसंत पडत नाही मा हातचं, मग काय घेऊ मी उगाच? घेऊ का मग डबे? चांगले आहेत ना, पहा ना आते बाई, साजरे आहेत ना. म्हणलं कसं बाईचा सट होते एक, 6 डब्याचा सट आहे म्हणलं, मस्त. दे ना पैसे, मी काढून ठेवली एक बाजूले, कोणती बाई उचली आणि घेऊन जाईन मग बसा का भांडणं करत. मी साजरे जाळा जाळा सट काढला.
हो आता तर द्यास लागते ना, आता दिले नाही तर आई तो अजून मग मला शिव्या देईन. म्हणजे मा पोरीसाठी घेतो म्हटलं म्हणून ज्यानं दिले नाही. तू इथे काय धंदे करणं तुला काऊन सुचते हो एवढं? घेतलीस ना दिवाळीच्या वक्ती साडी, हा 2 महिने भेटलीस ना कशी? 1200चे डबे घेत असते का कोणी? लोकल काहीच नाही.
अजून काय काय आहे बा? पहा लागेल ना मग साजरं. पाय माई पोरगी म्हणे एक मोठाचा मोठा चमचा पाहिजे म्हणे, एक मोठा ते चमचाच नाही तिच्याजवळ मोठावाला तो पोरची पाहिजे म्हणे. आता पण कशी चालली बुडी पळत धावत आणि घरी घेतो म्हटलं तर लागे पहिलेच बाजार भरणं सुरू झालता. आता पोरीचं नाव काढलं तर सारं दुकान इकत घ्यायला तयार आहे.
सुनबाई.
हा मामाजी.
<laughs> घे तो देणार नाही पैसे तर मी देतो. एक एक सट तुले लागत असेल तर तुझ्यासाठी बी घे, साजरे आहेत म्हणतो ना, घे मग आपल्या घरच्यासाठी बी घे एक, आणि एक त्या सुषमासाठी बी घे. हा, तिच्यासाठी घेतो आणि तुले नाही पाहिजे का?
अन आता एखादा मला दोन दोन नाही घ्यायला जात ना, म्हणलं पहिले बाईचा घेतो मग काय एक पुढे मागं होतेच आहे आपल्या घरचा.
<laughs> नाही नाही घे, तिचाही घे आणि तुलाही घे, तुला पसंतीनं तुले काय घ्यायचं आहे ते, मी देतो पैसे. <laughs> सुनबाई हा नाही त्या विचार केला सुषमाला डबे घ्यायचा हेच लय. हा <laughs> घे तिले हरी किल. हा, घे मग पाय मग जाय, तिचे त्या डबे काढले का आणि तुला काय लागते घरासाठी ते घे मग, मी देतो पैसे.
<laughs> हो मामाजी, मला ताटच पाहिजेत, मला डबे नाहीच पाहिजेत. ताट आपल्या घरचे लय खराब झाले, मग ताटच पाहतो मी. एका परी दोन तीनच घेतो, लय नाही घेत. देते तो असे दोन तीन देते लागे, सट बी आहेत त्याच्याजवळ.
पाय पाय तुला काय पाहिजे ते पाय.
हो
साजरीच आहे मैसून. मी माणसं ओळख्यात चुकत नाही. <laughs> मैसून साजरीच आहे. पहा बरं, तिच्या डोक्यात तर आलं की बा ननदले साडी नाही घेतली तर डबेचा सक देऊ. तिच्या मनात आलं हेच लय लाख मोलाचं. मला माहित आहे मैसून साजरी आहे. सून साजरी असली की पोरगा आपोआप साजरं राहते. <laughs> अन ते आपलंच असते, ते साजरंच असते. हे साजरं पाहिजे दुसऱ्याचं लेकरू, <laughs> मग आपलं घर साजरं होते.